त्यांची भावना समाजाच्या प्रती पहिल्यापासून बरोबर आहे आणि आंबेडकर साहेबांनी सुद्धा म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांचे सुद्धा त्यांनी काल तोच विषय केला आहे. परंतु काय असतं की प्रकाश आंबेडकर साहेबांचा शब्द डावलणं थोडं जड जातं, म्हणजे एक माणुसकी म्हणून मला, परंतु मी एक आदरपूर्वक त्यांना आदरपूर्वक माझं म्हणणं आहे, सध्या तरी आमचा ज्वलंत मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यामुळं आपला सगळा फोकस गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना पिढ्या पिढ्यांचं त्यांचं कल्याण होण्यासाठी आरक्षण मिळावं यावरती सगळा फोकस आहे. कारण राजकारण हा त्यांचा आदर ठेवून सांगतोय prakash ambedkar साहेबांचा की सध्या तरी नाही, परंतु आदर ठेवून सांगतो, माझा राजकीय मार्ग नाही आहे, माझा सामाजिक मार्ग आहे आणि मला समाजासाठी हा लढा मी उभा केलेला आहे आणि या लढ्यातून मला समाजाला शंभर टक्के पिढ्यांना पार आणि ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यायची, त्याशिवाय मी हटत नाही आहे सध्या नाही. मी आत्ता सांगितलं ना, प्रकाश आंबेडकर साहेबांचा आदर आदर ठेवून, कारण ते पहिल्यापासून समाजाच्या आंदोलनाच्या पाठीशी आहेत आणि पुढेसुद्धा राहणारच आहेत, कारण ते शब्द दिलेले बदलत नाहीत, परंतु तो आपला मार्गच नाही आहे. ज्वलंत मुद्दा माझ्यासमोर सध्या मराठा आरक्षणाचा आहे, कारण मला समाज हा माझ्यासाठी मोठा आहे. मी समाज सोडून बाकीच्यांना काहीच मला त्याचं वाटत नाही, मला समाज खूप अगोदर जर तरचा काय उपयोग नाही जर तरला, परंतु समाज माझा मालक हे सत्य आहे, परंतु मार्गच तो नाही आहे माझा. म्हणजे मी काय नाही का ते लय उतावळा नाही आहे की हेच पाहिजे तेच मिळालं पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन केलं. हे आंदोलन खरं गोरगरीब मराठ्यांचे लेकरं, कष्टकऱ्यांचे मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी ही जीवघेणी झुंज सुरू आहे आणि हे आयुष्यभर माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत राहणार आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब गुंतत नाहीत मला तोपर्यंत ही झुंज सुरूच राहणार आहे. हो, त्यांचा डाव जोवर यशस्वी होत नाही तोवर मी लढणार आहे आणि ते यशस्वी करतील शंभर टक्के त्यांचा डाव. त्या ते माहीर आहेत डावं टाकण्यात आणि लोक गुंतवण्यात, ते शंभर टक्के देवेंद्र फडणवीस गुंतवतील, कारण तशी प्रक्रियासुद्धा सुरू आहे. आमच्या शहागड परिसरातले काही मला फोन आले, म्हणजे प्रत्यक्ष येऊन सांगितलं काही नाही की दहा बारा जणं परवासुद्धा मुंबईला नेले होते. बहुतेक त्यांचा अहवाल तयार होत आलाय वाटतं, मला गुंतवायचा अहवाल तयार होत आलाय वाटतं, म्हणजे चौकशीच्या आधीच चालू आहे. ठीक आहे, बघूयात. मोदी साहेब आले येऊन गेले, त्यांना म्हणा चॅलेंज देऊ नका मला. हो, तुम्हाला गोडीना जितकं हाताळता येईल ना तितकं हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात, हा तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात आणि आम्ही हे कार्यक्रम विद्यार्थी आणि महाराष्ट्राची जनता डोळ्यासमोर ठेवून स्थगित केलेले आहेत आंदोलन.
आम्हाला लेकरं कळतेत, विद्यार्थी कळतेत, सामाजिक कार्यक्रम कळतेत, आम्हाला लग्नकार्य लोकांचे टेम्पो गुत्तील, माता मावल्या लेकरं गुत्तील, त्यामध्ये याचं भान आहे, जाण आहे, अशांतता आम्हाला पसरायची नाही. आणि काही लाड केले नाही. काय लाड केले? तीस दिवसात चाळीस दिवस घेऊन गेलात, आलात का आणखीन माघारी? मला बोलायला लावू नका उगाच. चाललंय तर चालू द्या, ती गुतवायची तयारी आहे ना तुमची, त्याच्यावर फोकस राहू द्या तुमचा. कोण कोण गुत्तंय ना, त्याच्यात किती मंत्री बी जाते गुत्तेत ना, तेही कळन. यासाठी लावायचे मी आनंदाने वाट बघतो. हा, ते कळल वेळेवरती. आणि मराठा समाज ते मागं नाही, काय म्हणणं आहे त्यांचं. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एकच सांगतो मी, जे मराठा समाजाच्या लेकरांच्या पिढ्यासाठी मी लढतोय, त्याच्यात मग राजकारणी मराठा पण आला, त्याच्यात नोकरदार मराठा आला, व्यावसायिक मराठा आला, शेतकरी मराठा आला, कष्टकरी मराठा आला, गोरगरीब मराठा आला, सगळ्यांसाठी लढतोय. मग त्याच्यात राजकीय मराठा सुद्धा सगळ्या पक्षातला आला, सगळ्यांसाठी लढतोय. बरोबर? लय लागलंय ना नेत्याला आणि पक्षाला बोललेलं, मी मराठ्यांच्या जे विरोधात आत्ता बोलले ना आमदार मंत्री यांना सांगतो, तुम्हाला लय लागलं ना मी बोललेलो, तुम्हाला पक्षाला बोललेलं आणि तुमच्या नेत्याला जातीसाठी तुम्हाला लागायला पाहिजे होतं का आपल्या नेत्याने सहा महिन्यापासून फसवणूक केली तरी चला, तुमचंच म्हणणंच आहेच ना, तर तुम्हाला एक सांगतो ते मला करून दाखवा. तुम्ही जे मी तर सगळ्या सोयऱ्यापासून हटतच नाही, पण मी सांगतो ते करून दाखवा. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो तुम्हाला. आता ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं सत्तावीस टक्क्याच्या आत, तर ती जात मागास सिद्ध असायला लागते. आत्ताच्या अधिवेशनात माननीय देव एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाली, विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आत्ता जी मागास सिद्ध होती जात तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. ज्या नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना, त्याच्या नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळेजण आणि त्यांना सांगा त्याची दहा टक्के आरक्षण आहे, जी ईसी बीसीचे सवलती होत्या त्या ह्या दहा टक्क्यात ॲड करा. एक याला दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्या, पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे दहा टक्के आरक्षण. तुम्ही म्हणता ना मी ते स्वीकारायचं, त्याला पन्नास टक्क्याच्या आत घ्या आणि ईसीबीसीच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा. तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार आणि मंत्री बोलताय ना, जा माझ्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत घ्या, पन्नास टक्क्याच्या वर कशामुळं?